Simple recipes with Gauri मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण दत्तगुरूंच्या आवडीची घेवड्याची भाजी बघणार आहोत. कुकरमध्ये बनते, अगदी झटपट 10 मिनिटात बनून तयार होते. तर सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी 2 ते 3 चमचे तेल घेत आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा राई घालायची आहे. राई चांगली तडतडली की यामध्ये पाव चमचा जिरे घालायचा आहे. थोडंसं हिंग घालून फोडणी झाली की यामध्ये कांदा एक घालायचा आहे मीडियम. त्याचप्रमाणे एक मीडियम साईजचा बटाटासुद्धा घेतलेला आहे. आता यामध्ये हळद आणि 2 चमचे मिरची पावडर घालत आहे. मिरची पावडर आपल्याला 1 मिनिटभर तेलावरती छान परतून घ्यायची आहे, त्यामुळे भाजीला रंग खूप छान येतो. 1 मिनिटभरती कांदा, बटाटा, मिरची पावडर छान परतून झाल्यानंतर यामध्ये धुवून निवडून घेतलेला घेवडा आहे तो घातला आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि 4 ते 5 चमचे ओलं खोबरं घातलेलं आहे. ओलं खोबरं घातल्यामुळे भाजीला छान चव येते आणि कोणतंही वाटण न वापरता छान दाटसरपणासुद्धा येतो, त्यामुळे भाजी छान मिळून येते. आता हे सर्व आपल्याला 1 मिनिटभरती परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटानंतर आता यामध्ये घेवडा शिजेल आणि बटाटा त्यातला शिजेल इतपतच पाणी आपल्याला घालायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, म्हणजे अगदी एक छोटी वाटी एवढं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. एका वाटीपेक्षा सुद्धा कमी पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. मोठ्या फ्लेमवरती एकच शिट्टी आपल्याला घ्यायची आहे, याहून जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही आहेत, नाहीतर घेवडा पचपचीत होतो. एक शिट्टी घेऊन झाल्यानंतर पूर्णपणे वाफ निघून गेल्यावरच झाकण उघडायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली घेवड्याची भाजी अशी छान तयार झालेली आहे आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी बरोबर असं झालेलं आहे. अजिबात जास्त पातळ वगैरे झालेली नाहीये. छान सुकी अशी झटपट कुकरच्या एका शिट्टीत ही भाजी तयार होते. तर या दत्त जयंतीला दत्तगुरूंच्या आवडीची ही घेवड्याची भाजी नक्की बनवा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.